कराड मलकापूर नगरपरिषदेचे नवनियुक्त नगराध्यक्ष तेजस सोनावले यांनी आज कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. कराड शहरालगत असलेल्या मलकापूर नगरपरिषदेच्या विकासासाठी मोठा निधी उपलब्ध करून देऊ, असा विश्वास यावेळी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी व्यक्त केला.
मलकापूरच्या नगराध्यक्षांच्या पदग्रहण समारंभाच्या निमित्तानं आज मलकापूर नगर परिषदेमध्ये येण्याचा योग माझ्यावर आला. मला अत्यंत आनंद आहे की मलकापूरच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला, आमचे 18 नगरसेवक निवडून दिले आणि ते शहरातल्या जनतेने दिलेलं आहे. आणि त्यामुळे मोठा विश्वास भारतीय जनता पार्टीवर गावातल्या लोकांनी ठेवल्याबद्दल आज अधिकची जबाबदारी सगळ्या नगरसेवकांवर आणि नवनिर्वाचित ज्यांचं आता पदग्रहण झालं ते नगराध्यक्ष असतील किंवा भविष्यात होणारे उपनगराध्यक्ष असतील, सभापती मंडळी असतील, यांच्यावर अधिकच आता लोकांनी टाकलेली जबाबदारी असणार आहे. आणि त्यामुळे ह्या 5 वर्षामध्ये नेमकं काय करायचं, लोकाभिमुख कारभार कसा करायचा आणि या नगरपालिकेचं काम महाराष्ट्रामध्ये चाललेल्या नगरपालिकांपैकी अतिउत्कृष्ट ठेवण्यासाठी जे काही करायला लागेल ते नियोजनबद्ध आणि कटिबद्ध पद्धतीनं करण्याच्या बाबतीमधला आराखडा.